तर आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत अगदी चविष्ट, झटपट होणारी आणि खूपच करायला सोपी अशी पालक पनीरची ग्रेव्ही. अगदी घरच्या घरी घरच्या सामानात हॉटेलसारख्या चवीची जर पालक पनीरची भाजी तुम्हाला करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पालक पनीरची सगळ्यात सोपी आणि झटपट होणारी आज ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. सगळ्यात आधी इथे मी एक मोठ्या साईजची पालकची गड्डी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याची जी निबार झालेली देठं असतात ती काढून त्याची फक्त कोवळी पानं मी घेतलेली आहेत आणि ती दोन ते तीन पाण्यांनी चांगली स्वच्छ धुतली आहेत. आता एका कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करून झाल्यानंतर पाण्याला मस्त अशी उकळी आली की मग यामध्ये मी ही पालकची पानं घालून घेणार आहे. आता ही पालकची पानं घातल्यानंतर झाकण न ठेवता फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी ही पानं उकळून घ्यायची आहेत. झाकण न ठेवता शिजवल्यामुळे आपल्या पालकचा जो हिरवेपणा असतो तो तसाच राहतो. पालक आपल्याला खूप जास्तसुद्धा शिजवून नाही घ्यायची, तर फक्त उकळत्या पाण्यामध्ये पालक घातल्यानंतर दीड ते दोन मिनिटंच ही पानं आपल्याला छान उकळून घ्यायची आहेत. तर हे पहा, एक ते दीड मिनिटानंतर ही पानं आपली छान अशी उकळली गेली आहेत. आता फ्रीजमधल्या एकदम थंडगार पाण्यामध्ये आपल्याला ही पानं लगेच घालून घ्यायची आहेत. अशा फ्रीजमधल्या थंडगार पाण्यामध्ये ही पालकची पानं घातल्यामुळे पालक शिजायची प्रोसेस थांबते आणि त्याचा हिरवागारपणा जो आहे तोही तसाच अबाधित राहतो. तर आता हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही पानं एक दहा ते पंधरा मिनटं अशीच ठेवून द्यायची आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दहा ते बारा भिजवलेले काजू घालून घेणार आहे. हे काजू मी जवळपास एक ते दीड तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता त्या पाण्यासहितच आपल्याला याची एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपली आता काजूची पेस्ट तयार झालेली आहे, ती आपण एका वाटीत काढून घेऊयात. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक इंचभर आलं आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता हे सगळं पाणी न घालता आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, एकदम बारीक असं याचं आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण मगाशी थंड पाण्यामध्ये जी पालकची पानं ठेवली होती ती हाताने आपण पिळून घेऊयात. ही पानं अगदी हलक्या हाताने आपल्याला पिळून घ्यायची आहे, म्हणजे त्याचं जे एक्सेस पाणी आहे ते निघून जातं. आता ही पानं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याची एकदम फाईन स्मूथ अशी पेस्ट करून घेऊयात.
पालकमध्ये स्वतःचं असं भरपूर पाणी असतं, त्यामुळे एक्सेस पाणी घालायची अजिबातही गरज नाही आहे. आता हे पहा किती छान आपली अशी प्युरी पालकची तयार झालेली आहे. आता इथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये दीड पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये एक चमचाभर आपण जिरं घालून घेऊयात. जिरं मस्तपैकी फुलू द्यायचं आणि मगच यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या कांद्याचा कलर हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी जे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. आता हे आलं लसूण आणि मिरची आपण जे घातलेली आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत दीड ते दोन मिनटं आपल्याला हेही तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊयात. सगळ्यात आधी इथे मी पाव चमचाभर हळद घातलेली आहे. आता अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालायची आहे. तसेच यामध्ये मी दोन चमचेभर कसुरी मेथी हाताने क्रश करून घातलेली आहे. आता हे सगळे जे कोरडे मसाले आहेत ते सुद्धा आपण तेलामध्ये एक मिनिटभर चांगले परतून घेणार आहोत. ही भाजी खूप मसालेदार नसते, त्यामुळे अगदी कमी सामानामध्ये ही भाजी तयार होते. आता यामध्ये आपण जी पालकची प्युरी केलेली होती ती घालून घेऊयात. पालक प्युरी मसाल्यांमध्ये एकदा चांगली हलवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तसेच मगाशी आपण जी काजूची पेस्ट केली होती तीही यामध्ये आत्ताच घालून घेणार आहोत. आता हे सगळं आपण छान चमच्याने हलवून घेऊयात. या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की ही भाजी अजून हलकीशी घट्ट वाटत आहे तर यामध्ये थोडंसं पाणी वाढवलं तरीही चालेल. आता पालकला मस्त अशी उकळी यायला लागली की मग यामध्ये आपण पनीरचे क्यूब्स घालून घेऊयात. पालकच्या प्युरीला छान अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये पनीर घालायचं आहे, नाहीतर मग पनीर जर जास्त शिजलं गेलं तर त्याचा गाळ होऊ शकतो. त्यामुळे आधी आपल्याला पालक उकळून घ्यायची आहे आणि मगच यामध्ये पनीर घालायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पनीर जर तेलामध्ये आधी फ्राय करून घेतलं आणि मग घातलं तरीही चालेल, पण शक्यतो हॉटेलमध्ये अगदी मऊ लुसलुशीत जे आपण पनीर खातो ते अशाच पद्धतीने बनवलं जातं. तर आता हे पहा, साधारणतः दीड ते दोन मिनिटांनंतर पनीर घातल्यावर आपण छान या भाजीला उकळून दिलेला आहे.
आणि या भाजीला अगदी हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी देखील आलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता सगळ्यात शेवटी गॅस बंद करायचा आणि पाववाटीभर घरची दुधावरची साय फेटून घालायची आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही फ्रेश क्रीम घाला, पण आपण आज अगदी घरच्या घरी घरच्या सामानात हे पालक पनीर करतोय, त्यामुळे मी घरच्या दुधावरची साय घातलेली आहे. फक्त साय घालताना आधी आपल्याला ती चमच्याने फेटून घ्यायची आहे आणि मगच घालायची आहे. आणि आता हे पहा, घरच्या घरी एकदम क्रीमी टेक्स्चर असलेली आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. आपल्या भाजीचा कलरसुद्धा एकदम मस्त हिरवागार असा राहिलेला आहे. अजिबातही आपली ही पालकची भाजी काळपट दिसत नाहीये. तुम्ही बघू शकत असाल की अगदी हॉटेलमध्ये मिळते त्या कन्सिस्टन्सीची आणि त्या कलरची आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला समजेल की ही भाजी हॉटेल इतकीच स्वादिष्ट देखील झालेली आहे. काय मग आता वाट कशाची बघताय? चला व्हिडिओला जाऊन लगेचच लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.